नमस्कार. आज आपण आलो आहे गौशालेमध्ये. तर आज गौशालेचं उद्घाटन आहे. तर अतिशय सुंदर प्रकारे असं गौशालेमध्ये गायांचं व्यवस्थितरित्या एकदम पाण्याची सोय, त्यांना बांधण्याचा गोठा वगैरे जे आपण म्हणतो, ते एकदम असं सुंदर प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता. एकदम चारा कसा टाकायचा, कुठं टाकायचा किंवा पाणी त्यांना कसं मिळेल, काय, हे सगळ्या गोष्टी एकदम सुंदर प्रकारे एकदम छान केलेल्या आहे. तर लोकांना सांगणं, सगळ्यांना सांगणं एवढंच आहे की इकडं तिकडं गायी देण्यापेक्षा आपल्या जवळच इथं भिवरी गावामध्ये गौशाला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे केलं आणि बघा, तुम्ही बघू शकता एकदम कसं छान केलं एकदम. असा गोठा म्हणता येईल, तर खाली पण एकदम त्यांना बसण्यासाठी किंवा उभं राहण्या खाण्यासाठी चारा इथे. लोक येऊन एकदम आनंदात त्यांना खाऊ घालतात चारा वगैरे इथे. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत. आणि जर आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा, की जेणेकरून इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.